हाय फ्रेंड, आज शेवटचा गुरुवार आहे, उद्यापनचा दिवस आहे. तर उद्यापन आज होत आहे आणि पाच किंवा सात सुवासिनींना बोलून हळदी कुंकूचा कार्यक्रम केला जातो, ओटी भरण वगैरे केलं जातं.
इडली सांबार.
पण आज एकादस आणि उद्यापन एका दिवशी आलेले असल्यामुळं बहुतेक करत नाहीत वाटतं, ओटी भरण करत नाहीत असं वाटत आहे.
आणि सगळ्यांचं झालं आहे. आणि सगळ्यांचं झालेलं आहे.
गेल्या वर्षी हां
अं, पूजा करायची आणि आम- आम्ही आता अं, बाजारात आलोय केक घेऊन.
हां हां हां
आणि आणि ही वाचायला बसलेलो.
हां पूजा हां पूजा मांडलेली आहे सध्या तरी.
पूजा करायची. पूजा मांडलेली आहे.
तर मग काय करायचं आता?
तर ही तर ही अं, वाचायचं, आरती करायची आणि प्रसाद खायचा आणि जायचं फिरायला
इकडे बोल, इकडे इकडे हां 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 हम्म हम्म कुठं जायचंय?
गार्डनला.
गार्डनला? गार्डनला फिरायला जायचं असतंय?
हा.
येडी.
येडी. मामे, इथं काय झालं?
अहो काय झालंय?
झालं
होय अगं दाखव.
लाल झाले लाल.
अरे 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 खरं ही आलंय ग, जर आलाय वाटतं, दाखव. हा जर आलाय ग, किटक्या दाताचे.
लाल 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 झाले.
हम्म लाल लाल झाले. हो काही होतं बघ आमच्या पिऊला तर काय पण होतं.
हा मे इकडे चॉकलेट नेलं की लय दुखतंय बघ.
हा हम्म लय दुखतंय. मग चॉकलेट खात जाऊ नको ना, चॉकलेट खा म्हणून.
हम्म, आणि आणि इकडं आणि इकडं पण अं, चव नेलं की इकडं पण दुखतंय लगेच.
हा हम्म मग इकडे पण खायचं नाही, इकडे पण खायचं नाही,
मग
चॉकलेट खायचीच नाही. मग दाढ पण किडत नाहीत आणि दाताला त्रास पण होणार नाही, काहीच होणार नाही मग. हा पूर्वीच्या काळी आम्हाला चारण्यासाठी आम्ही किती डान्स करायचं, खाली लुळू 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 चारणी द्या म्हणायचं आईला, पण आमच्या काय चारणे बी देत नव्हती पिवडे.
काय
पैसे चार आणे, परत आठ आणे, रुपया दोन रुपया आहे ना. आणि तुम्हाला आजकाल शंभर शंभर रुपये खायला भेटतात, अशी परिस्थिती आहे.
चार
आ काय एक
एक एक एक देत होते की. चल.
एक रुपया नव्हती देत माझी मम्मी पैसे मला खर्चायला.
हम्म. आणि पप्पाला
पप्पाला पण नाही. माझ्या वयाच्या सर्वांच जेवढे काही माझ्या जनरेशन जनरेशनमधले असतील त्या सर्वांनाच एकही रुपया नाही, चार आणे सुद्धा देत नव्हते.
आणि मी काय आलं, इथं तू नव्हती ना तवा, तवा तुझी आजी देत नव्हती मला चॉकलेट खायला.
हा तवा चुलीवरचा, त्याला काय करायचं चुलीवरच्या तव्याला?
हा हा अगं पैसे देत नव्हती.
तू तर तवा म्हणलीस ना पण.
अगं तुझी अगं तुझी आई पैसे देत नव्हती तेव्हा लहान असताना.
तवा नाही,
हा नाही पैसे पैसे.
पैसे.
हा
अच्छा अच्छा अच्छा, पैसे. मला वाटलं तवा देत नव्हती म्हणतेस काय की तू, असं मला वाटलं ग. तवा तवा कशाला, तुला तर स्वयंपाक अजून बी करायला येत नाही, काय करायचं तव्याचं?
ती ही तू नव्हती तवा.
काय मी नव्हते तवा चुलीवरचा,
हा हम्म. अगं तू नव्हती.
मी नव्हती ना, मग त्यावेळेस म्हणायचं तवा काय तवा.
हा तवा नाही म्हणत होते.
हा <laughs> काल म्हणत होती का?
काल ग काल म्हणत होते. हा लहानपणी
काय लहानपणी काय म्हणत होती?
तू तू नव्हती तवा ही पैसे देत नव्हती तुझी आई.
मी नव्हती तवा?
हा
कुणाला पैसे देत नव्हती?
मला.
मी तर प्रत्येक वेळ तुझ्या जवळ आहे की, कधी पैसे देत नव्हती.
अगं काल लहानपणी नव्हती तवा.
मी लहानपणी नव्हते?
हा
माझ्या माझ्या का तुझ्या लहानपणी नव्हते?
तू माझ्या
तुझ्या लहानपणी नव्हते का? मला वाटलं माझ्या लहानपणी मी नव्हते काय की, असं मला वाटलं.
हा
तुझ्या लहानपणी मी नव्हते, मग तू कशाला गेलती माझ्या आईकड?
हा
मग
तूच सोडलेलं मला
मी कधी सोडलं तर मला तर आठवत नाही मी तिथं सोडलं होतं म्हणून. आ लहानपणी तू आता राहत नाही, लहानपणी कसं काय राहत होती तिथं?
लहानपणी ग. मला मला राहू वाटत.
म्हणून तू गेलती एकटीच?
हम्म.
बापरे, मला कसं काय नेलं नव्हतं ते?
अगं तू सोडलेलं मला तिथं.
कशामुळे सोडलं होतं तिथं मी?
I I मुळ समय म्हणून.
आई सांभाळायला म्हणून तुला?
हम्म हम्म.
माझी आई? अरे देवा, कसं करा, मी आता कधीच सोडलेलं नाही तुला तिथं.
सोडलेलं होत.
काय एकही दिवस एकही क्षण सोडलेलं नाही तिथं.
नाही सोडलेलं.
हम्म, प्रत्येक वेळेस जन्मल्यापासून मायासोबत आहे.
तुला माहित तुला माहितच नाही.
हाय का? मलाच माहित नाही. घ्या आता मैत्रिणीनं, मी आज हिला
मम्मी इथं काहीतरी पुढे लागले.
मी हिला माझ्या आईजवळ सोडलं होतं म्हणे, पण मलाच माहित नाही म्हणा. बघितलं का आता? अरे वा,
तुलाच कधी माहित नाही सोडलेलं तू.
हा पलटी मारलीस की अगं. मग खोटं बोलते, नेमकं कोण खोटं बोलते?
अगं मी खोटं नाही बोलत.
मग कोण खोटं, मी बोलते का?
हा तूच खोटं बोलती.
तोक
असं कधी खोटं बोलायचं नाही तू.
बरं बरं बरं. बघा मैत्रिणी, मीच खोटं बोल.
आपल्या जवळ देव आहे का नाही?
आहे ना, आहे ना, देव आहे की देव.
देव दाखव बरं त्यांना.
आणि दाखवलं, बघितलं, बघतेच जर वेळेस ती. हा त्यांच्या वगैरे तेच देव इथं.
आपल्या घरी तरी गणपती आहे का तरी इथं?
आहे की तो सुपारीमध्ये दिवस गणपती असतोय तो दिसला का? हा.
आणि त्याच्यावर कोण आणि माग कोण बसलेलं आहे?
लक्ष्मी बसली.
अगं माग माग
लक्ष्मी बसली ग बाळा, लक्ष्मी.
तिथं उभं राहिले की दोघं.
हा हा.
आणि आणि मोठा देव इथं राहिलाय गणपती आणि मागचा देव इथं बसलाय, काळ काळा देव.
बरं बरं बरं. अगं काळा देव म्हणून ग, निळा निळा कलर आहे ते, निळा कलर आहे महादेवाचा.
मग तेच की मग आपले डोळे का काय कसे आहेत आणि आपले आपले केस काय कसे आहेत?
हा, कलरच तसा आहे देवाचा त्या. निळा निळा सर आहे, निळसर. त्यांनी विष पिलं होतं, विष प्राशन केलं होतं, त्याच्यामुळे ते त्यांचा कलर तसा आलाय महादेवाचा कलर.
दूध पितात का?
दूध नाही, विष पिलं होतं, विष.
महादेवाचं दूध पिलं ही मोडून दिलं होतं का असं असं?
मोडून म्हणजे काय?
हा. अगं प्यायला दिलं होतं का असं गायचं दूध?
काय तसं असतं का?
हम्म.
दूध नाही पित महादेव, अंघोळ करतेत महादेव, साप पितो दूध. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मैत्रिणींनो आणि कमेंट जरूर करा मैत्रिणींनो. ओके, आजच्या सर्वांना तुम्हाला शुभेच्छा आजच्या दिवसाच्या. इकडे दाखवून तसं
वाकडं दाखव ना.
आपले फ्रेंड आहेत ना सगळेजण, ते
नाही.
सर्वांनी सुखात आनंदात राहा, सर्वांचे दिवस सुखात आनंदात जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
मम्मी आपल्याकडं मम्मी
सर्वांना सुखात ठेव देवा.
हे आपल्याकडं परी कधी येणार आहे? परी हं.
परी कोणती परी?
त्यांचा आपण व्हिडिओ बघतो.
हा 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 ते होय, गवारीची होय.
हम्म.
येईल की कधी ना कधी.